महायुतीत राडा सुरू असलेल्या रायगड आणि नाशिक या दोन्ही जिल्ह्यांच्या जिल्हा नियोजन समितीच्या बैठका आज पार पडल्या. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली या दोन्ही बैठकी झाल्या. पण रायगडच्या बैठकीला शिवसेना शिंदे गटाच्या आमदारांनी गैरहजेरी लावल्यामुळं सध्या चर्चांना उधाण आलंय. शिवाय आपत्ती व्यवस्थापन समितीत एकनाथ शिंदेंना वगळून अजित पवारांची वर्णी लागली आहे. त्यामुळे devendra fadnavis हे अजितदादांच्या साथीने एकनाथ शिंदेंना बाजूला करतायत अशा चर्चा सध्या सुरू आहेत. पण खरंच असं असेल का? या गोष्टीत तथ्य काय? खरंच फडणवीस दादांच्या साथीने शिंदेंना बाजूला करत आहेत का? चला तर मग जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्यापूर्वी एक महत्त्वाची सूचना, जर तुम्ही आतापर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अगोदर सबस्क्राईब करून घ्या आणि सोबतच नोटिफिकेशनचं बटन दाबायला अजिबात विसरू नका. विधानसभा निवडणुकीपूर्वी एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली निवडणुकीला सामोरं जाणार असं सांगणाऱ्या देवेंद्र फडणवीसांनी निकाल लागल्यानंतर मात्र शिंदेंना गव्हातून खडा बाजूला करतात तसं मुख्यमंत्री पदापासून बाजूला केलंय. त्याशिवाय महत्त्वाची बाब म्हणजे एकनाथ शिंदेंना गृह खात्याची अपेक्षा होती, पण फडणवीसांनी स्वतःकडे मुख्यमंत्रीपद आणि गृह खातं ठेवून घेतलं, तर अर्थमंत्रीपद हे अजित पवारांकडेच राहिलं. पण एकनाथ शिंदेंच्या हाती मात्र निराशा लागली. त्यांना ना मुख्यमंत्रीपद मिळालं ना गृहमंत्रीपद. त्यांच्या फडणवीस आणि अजितदादांच्या तुल्यबळाने कमी असणाऱ्या नगरविकास खात्यावर त्यांना समाधान मानावं लागलं होतं. आता या दरम्यान एक महत्त्वाची गोष्ट घडली, ती म्हणजे अजित पवारांनी भाजपला पाठिंबा दिल्यामुळे एकनाथ शिंदेंची बार्गेनिंग पॉवर संपली. त्यामुळे त्यांना भाजपवर दबाव देखील टाकता आला नव्हता. आता या भूतकाळाच्या गोष्टींना बाजूला ठेवू आणि वर्तमानावर येऊ. तर सध्याची परिस्थिती पाहिली तर असं लक्षात येतं की devendra fadnavis अजितदादांच्या साथीने एकनाथ शिंदेंना बाजूला करतायत आणि असं म्हणण्याचे काही कारण देखील समोर आली आहेत. त्यातलं पहिलं कारण म्हणजे रायगड आणि नाशिक या दोन्ही जिल्हा नियोजन समितीत अजित पवारांनी घेतलेली बैठक. सध्या महायुतीत रायगड आणि नाशिक या दोन्ही जिल्ह्यांच्या पालकमंत्री पदावरून राडा सुरू आहे. शिवसेनेचे आमदार हे तटकरे घराण्याकडे रायगड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद नको यासाठी आग्रही होते. मात्र असं असलं तरी आज या दोन्ही जिल्ह्यांच्या जिल्हा नियोजन समितीची बैठक झाली आणि ही बैठक उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या नेतृत्वाखालीच पार पडली. आता रायगडच्या बैठकीला शिवसेनेच्या आमदारांनी हजेरी लावली नाही. कर्जतचे शिवसेनेचे आमदार महेंद्र थोरवेंनी सांगितलं की या बैठकीचं मला निमंत्रण नव्हतं. बैठक औपचारिक होती की अनौपचारिक याची देखील मला कल्पना नव्हती. तर महाडचे आमदार bharat gogawale यांच्या मते मला बैठकीचं निमंत्रण होतं खरं, मात्र मला रायगडावर जावं लागलं. आता यामधून शिवसेनेच्या आमदारांची नाराजी ही स्पष्टपणे दिसते. या नाराजीच्या वातावरणात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचं बळ असल्याशिवाय ajit pawar हे स्वतः काही जिल्हा नियोजन समितीची बैठक घेणार नाही हे तर स्पष्ट आहे. मग कुठेतरी अजित पवारांना समोर करून devendra fadnavis हे एकनाथ शिंदेंची कोंडी करतायत असा प्रश्न उपस्थित होतोय. अशी चर्चा सुद्धा सध्या सुरू आहे. दुसरं कारण म्हणजे आपत्ती व्यवस्थापन समितीत शिंदेंच्या जागी अजितदादांना स्थान देणं. नुकतीच राज्याची आपत्ती व्यवस्थापन समिती जाहीर झाली. ही समिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वाखाली काम करणार आहे. मात्र या समितीतून एकनाथ शिंदे यांना वगळून अजित पवारांना स्थान देण्यात आलंय. मात्र गेल्या मंत्रिमंडळात एकनाथ शिंदेकडे आपत्ती व्यवस्थापन खातं असून देखील त्यांना स्थान न दिल्यामुळे आता चर्चांना उधाण आलंय.
तिसरं कारण म्हणजे एकनाथ शिंदेच्या महत्वाकांक्षी योजनांना पूर्णविराम देणं. एकनाथ शिंदे यांनी आपल्या मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळात अनेक महत्वाकांक्षी योजना राबवल्या होत्या. मात्र devendra fadnavis हे मुख्यमंत्री झाल्यापासून त्यांनी एकनाथ शिंदे यांनी सुरू केलेल्या महत्वाकांक्षी योजना बंद करण्याचं काम सुरू केलंय. यामध्ये मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना, शिवभोजन थाळी आणि आनंदाचा शिधा या योजनेचा समावेश आहे. या योजनांमुळे सरकारच्या तिजोरीवर आर्थिक भार पडतोय असं मत नोंदवलं जात आहे. तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतून देखील पाच लाख महिलांची छाननी करण्यात आली आहे आणि हा सगळा प्रकार कुठेतरी शिंदेंना बाजूला करून अजित पवारांना त्यांच्या जागी आणण्यासाठी सुरू आहे असं बोललं जात आहे. तर यावर तुमचं मत काय, तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा.